नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. भाजी तर छानच होणार आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक जुडी शेपूची भाजी घेतली आहे आणि भाजी मी अशी साफ करून घेतली आहे. तिची अशी पानं पानं घेतली आहेत. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग चिरून घेणार आहे. भाजी बघा मी स्वच्छ धुतली आणि त्याच्यानंतर अशी चिरून घेतली. आता चिरताना ते आपल्याला एकदम बारीक नाही चिरायची आहे, थोडी ओबडधोबड चिरली तरीसुद्धा चालेल. आता भाजीमध्ये मी मुगाची डाळ घालणार आहे. त्यासाठी इथे मी पाववाटी मूग डाळ अर्धा ते 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता लगेचच भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी 2 ते 2.5 पळी तेल घातलं आहे. आता तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा आहे. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या. आता हा ठेचा मंद आचेवर अर्धा मिनिट ह्या तेलामध्ये चांगला परतून घेऊया. ठेचा बघा मी चांगला परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेली मूगडाळ घालायची आहे. आता ही मूगडाळसुद्धा आपल्याला मंद आचेवर 1 मिनिटभर या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. मूगडाळ बघा भिजवूनच घ्या, म्हणजे ती पटकन शिजली जाते. कच्ची जर वापरली तर तिला शिजायला थोडा जास्त वेळ लागेल. मूगडाळ बघा चांगली परतून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. आता हिंग आणि हळद थोडी परतून घेऊया. हिंग हळद परतून झाली. आता ह्याच्यामध्ये चिरलेला शेपू घालायचा आहे. आता ह्यालासुद्धा थोडं परतून घ्यायचं आहे. शेपूसुद्धा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आता मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिट हिला चांगली वाफ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण ह्याच्यावरचं झाकण काढलं. भाजी एकदा परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मूगडाळ घातली आहे, ती अजून शिजलेली नाही आहे. आता परत ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिट हिला वाफ देऊया. 2-3 मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढूया. भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता बघा ह्याच्यामधली डाळ चांगली शिजलेली आहे आणि इथे आपली मस्त अशी शेपूची भाजी तयार झाली. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.